तुम्हाला विचारत आहे, मिंदे सरकारने तुम्हाला एक तरी नवा उद्योग आणलाय का? जो उद्योग येत होता आपल्या राज्यामध्ये तो पाठवला नाही. जिथून राहण्याची होता तिथे पाठवला. वेदांत फॉक्सकॉन माहिती आहे किती लोकांनी इथं वेदांत फॉक्सकॉन जातात? मी सुरुवातीला साहेब सर्वकडे प्रयत्न करत होतो, साधारणपणे एक लाख लोकांना, तरुण तरुणींना आपल्या राज्यात उद्योग आला असता तर एका कंपनीने आला असता वेदांत फॉक्सकॉनमुळे. त्याचसोबत या पश्चिम महाराष्ट्रात साधारणपणे एकशे साठ छोटे मोठे क्लस्टर इंडस्ट्रीज या वेदांत फॉक्सकॉनमुळे आल्या असत्या, पण हे सगळं त्यांनी पाठवलं गुजरातला. तसंच एअरबस टाटा पाठवलं गुजरातला, गल्फ पार्क पाठवलं गुजरातला, मेडिकल डिव्हाइस पार्क पाठवलं गुजरातला, रिन्युएबल एनर्जी इक्विपमेंट पार्क पाठवलं गुजरातला. हेच काय आपली वर्ल्ड कपची फायनल कुठे पाठवलं नाही? आणि चाळीस हजार पळाले कुठे होते? आता कळलं होतं ना काय होतं? ही लढाई आपल्या अस्तित्वाची आहे. कारण मी तुम्हाला विचारतोय, तरुणांना विचारतोय, आज आपण पाहत असाल पेपर फुटीची झाली या गेल्या दोन अडीच वर्षामध्ये. अनेकदा आपण पाहिलं की तलाठी भरतीची पेपर किती किती मार्क मिळायला पाहिजे होते? दोनशे मिळाले किती? दोनशे चौदा. आपले ईव्हीएम वर पेपर घेत होता की काय? पण पेपर फोडतात, जेलमध्ये घेऊन जातात, मग दोन मिनिटं बाहेर येतात, आत जातात, बाहेर येतात. इंडिया आघाडीचं देखील वचन आहे आणि माझं देखील तुम्हाला वैयक्तिक वचन आहे, ज्या मिनिटाला केंद्र सरकार आपण बोलतो आपण असा कायदा आणू की जो पेपर फोडेल त्याला आपण फोडल्याशिवाय राहायचं नाही. दहा वर्षात कमीत कमी सजा झाली पाहिजे. पण आज तरुणांना सांगता, ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. जे काही चाललंय ते गुजरातचं चाललंय. गुजरातची माझी काही वैयक्तिक भांडण नाही. गुजरातची प्रगती बरोबर राहतो, आसाममध्ये जी प्रगती झाली पाहिजे झालीच पाहिजे, मध्य प्रदेशची झालीच पाहिजे. पण आमच्या तरुणांच्या हातातला घास तुम्ही जेव्हा हिसकावून घेता आणि गुजरातच्या घशात टाकता तेव्हा मला राग येतो की तुम्ही लढणार म्हणजे लढणार आणि लढणार म्हणजे लढणार. आज तिसरा वर्ग जो बसलेला इथे, महिला आणि चौथा वर्ग गरीब, मी तुम्हाला पण देखील विचारत आहे, आपण सगळेच या देशात आता कोणाला जीवन परवडत नाही, सगळं परवडतच नाही. आज महिलांना खास करून मी विचारत आहे, आज विचारत आहे तुम्हाला, गॅस, डिझेल, पेट्रोल म्हणजे जीडीपी, अर्थतज्ञांचं जीडीपी आणि सामान्य नागरिकांचं जीडीपी किती असतो? आपण तेव्हा दोन हजार चौदा मध्ये जी आंदोलन करायचो तेव्हा गॅसची किंमत काय होती? चारशे रुपये होती ना. आज किती झाले?
बाराशे.
झालं ना चारशे पार. कळलं तुम्ही भाजपमध्ये चारशे पार? पेट्रोलची किंमत काय होती?
चौसष्ट.
आज किती आहे?
एकशे सात.
बसा बसा बसा. आज किती आहे पेट्रोलची किंमत?
एकशे सात.
डिझेलची किती आहे? आज तुम्ही मला सांगा, वाटतं का ही भाजप सरकार, हे भाजप सरकार तुमच्यासाठी काम करता येते? म्हणजे आज महिला खुश नाहीये, आज गरीब खुश नाहीये, आज शेतकरी खुश नाही, युवा खुश नाहीये. मग चार जातींचा जो शोध लावलेला लिंबाळकरांनी, तो नक्की कोणासाठी लावला आणि कशासाठी लावला, आज हा सवाल इथे उभं गरजेचा आहे. महिलांचं खास करून मी विचारतो, इथे मोठ्या संख्येत महिला आलेल्या याच मंत्रिमंडळात मी नित्य सरकारच्या दोन असे मंत्री आहेत. एका मंत्र्यांनी एका महिला खासदाराला घाणेरड्या शिव्या या प्रेससमोर दिल्या होत्या. खरं तर मुख्यमंत्रीची घटना बाह्य त्यांनी त्या मंत्र्याला लाथ मारून काढून टाकायला पाहिजे होतं, भेटायला सांगून काढून टाकायला पाहिजे होतं, त्याला प्रमोशन दिलेलं आहे आणि बाजूला मांडीला मांडी लावून बसवलेलं. दुसरे असे मंत्री आहेत, दुसरे असे मंत्री आहेत ज्यांना उद्धव साहेबांनी काढून टाकलं होतं, कारण त्या मंत्र्यांवर घाणेरडे आरोप झाले होते, अत्याचाराचे झाले होते, बलात्काराचे झाले होते. ज्या मंत्र्याला आपलं सरकार पाडलं या मंत्र्यांनी पुन्हा एकदा त्यांना मंत्री केलं आणि स्वतःच्या बाजूला बसवलं. मान्य आहे अशा मंत्री तुम्हाला? मान्य आहे? फक्त आता तुम्ही एवढं सांगत होता की गुजरातची ही केस आहे बिल्किस बानोची, ही फार महत्वाची केस आहे. बिल्किस बानोच्या बाईवर एक गुजरातमध्ये बलात्कार झाला. बलात्कार होत असताना तिच्या तीन वर्षाच्या मुलीला तिच्या गळ्याकडे चिरडलं गेलं, चिरडलं गेलं आणि मारून टाकलं गेलं. ते बलात्कारी पकडले गेले, ते अत्याचारी पकडले गेले, त्याला जेलमध्ये टाकले, सजा झाली. ती कोर्टाने सजा सुनावली होती आणि कोर्टाने सजा सुनावल्यानंतर मागच्या वर्षी जेव्हा गुजरातमध्ये प्रचार केला होता भाजपचा, ह्याच भाजपच्या सरकारने त्याला गुजरातमध्ये त्या जेलमधून बाहेर काढलं, त्याची आरती ओवाळली, हार घातला त्याला आणि त्याच्यावर सगळीकडे फिरवलं. मान्य आहे अशी भाजप तुम्हाला? ज्या सरकारमध्ये हे सगळे गँग मंत्रालयावर जाऊन फोटो काढून असतात, रील बनवत असतात, जे बलात्कारी असतात त्यांना तुम्ही प्रचार सोबत फिरवता. आम्हाला जी संस्कृती आमच्या वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलेली आहे ती हीच आहे की ही बाई जिच्यावर बलात्कार झाला असेल, तिची जात पात धर्म न बघता जो कोणी बलात्कार असेल त्या बलात्काराची जातपात धर्म न बघता त्याला फाशीच झाली पाहिजे. ही संस्कृती वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वात शिकवलेली आहे. आज अनेक कारण घेऊन हे गद्दार सगळीकडे फिरतील. आज अनेक कारण घेऊन तुम्हाला सांगतील की मतदान आम्हाला करा, आमचे तर चारशे पार होतात, चारशे पार होतात, चारशे पार काही होत नाही. तुम्हाला सांगतो, देशभरात एकच नारा आहे, अब की बार भाजपा. हा नारा कानाकोपऱ्यात आहे, प्रत्येक प्रत्येक राज्यात आहे. आज केरळमधून भाजपा साफ होत आहे, तमिळनाडूमध्ये साफ होत आहे, कर्नाटकामध्ये कालचंच मतदान बघा, काल पण पाहतो तुम्हाला साऊथ से साफ आणि नॉर्थ में हाफ अशी भाजपची स्थिती झालेली आहे. पण भीतीदायक गोष्ट हीच आहे की भाजपाला चारशे पार कशासाठी आणायचे कोणी सांगू शकतो का? दहा वर्ष तुम्ही बहुमताचं सरकार गाजवलं, नोटाबंदीबद्दल आज बोलत नाही, जीएसटी बद्दल बोलत नाही, महागाईबद्दल बोलत नाही. आज बोलायला गेले मटन मांस मच्छीवर, म्हणजे तुम्ही काय खाणार, कसं राहणार, कसं जगणार ह्याच्यावर. बरोबर आहे, बरोबर आहे. काय नाही तुमची दादा? बरोबर बोलताय तुम्ही. आज या भाजपला संविधान बदलायचं, तुमचे आमचे जे हक्क आहेत, जे अधिकार आहेत, जे कर्तव्य आहेत, ती बदलायची आहेत. या भाजपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल प्रेम नाहीये. याच भाजपला संविधान बदलायचं आहे तर आपली जी न्याय हक्क आहेत, वेगवेगळ्या समाजाला जे हक्क दिलेले आहेत, अधिकार दिलेले आहेत, आपल्या प्रत्येक नागरिकाला जे अधिकार दिलेले आहेत ते भाजपला हिसकावून घ्यायचे आणि स्वतःची मुलं, स्वतःची पोरं बीसीसीआय मध्ये अध्यक्ष म्हणून ठेवायचे, पण आपल्यासारखी सामान्य नागरिकांना त्या संसद भवनात होते.
आणि म्हणून आज मी खास करून तुम्हाला विनंती करायला आलो, तुम्ही जर उभे राहाल एका व्यक्तीच्या मागे या मतदारसंघातून तर तो कोणाच्या मागे तुम्ही उभे राहणार आहे? साहेबांसोबत उभे राहणार ना? एका सामान्य नागरिकाला, सामान्य निष्ठावंत शिवसैनिकाला उद्धव साहेबांनी तिकीट दिलेलं आहे आणि तुम्ही जर साथ तुम्हाला मिळणार की नाही मिळणार? या शिवसेनेची, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाची नेहमीच आपली ओळख राहिलेली आहे की सामान्य नागरिकांना असामान्य ताकद द्यायची आणि दिल्लीत बसवायचं किंवा तख्तावर बसवायचं. पण आज जर आपण ही ताकद तुम्ही त्यांना दिली नाही, ही ताकद तुम्ही तिथे कोल्हापूरमध्ये पंजाबला दिली नाही, तर मशालीला दिली नाही, तर ही ताकद नष्ट नाही, ही ताकद तर लढत राहणार, पण महाराष्ट्र संपवण्याचे जे कार्य जे कार्य ते भाजप करत आहेत, कटकारस्थान करत आहेत, ते सफल होत नाही, हे सफल होऊ देणार? तुम्ही भाजपला संविधान बदलू देणार? तुम्ही भाजपला महाराष्ट्र मोडू देणार? तुम्ही महाराष्ट्राला भाजपसमोर आणि गुजरात समोर, दिल्ली समोर झुकायला देणार? ही लढाई आपल्या अस्तित्वाची, आपल्या स्वाभिमानाची आहे. आज पहा तुम्ही, हे जे लोक आहेत, काय झालं?